नांदगाव पेठ पंचतारांकित औद्योगिक वसाहत येथे हर्मन फिनोकेम कंपनीचे औषधी निर्मिती प्रकल्प प्रस्तावित होता, परंतु तांत्रिक कारणास्तव कंपनीने माघार घेतल्याबाबत वृत्त प्रसिद्ध झाले होते. या संदर्भात शासनाने दखल घेतली व राज्याचे उद्योगमंत्री यांच्या निर्देशानुसार कंपनीच्या प्रतिनिधींसोबत प्रशासनाने तातडीने बैठक घेतली. या बैठकीत कंपनीच्या प्रतिनिधींशी विस्तृत चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. प्रकल्प सुरू करण्यासंदर्भात येणाऱ्या अडचणी तातडीने मार्गी लावून भविष्यात कोणत्याही अडचणी येणार नसल्याची ग्वाही मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विपिन शर्मा आणि जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिली. हर्मन फिनोकेम कंपनीच्या प्रतिनिधींसोबत जिल्हाधिकारी कार्यालय येथे बैठक पार पडली. यावेळी पोलीस अधीक्षक विशाल सिंगुरी, औद्योगिक विकास महामंडळाचे सहमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजय राठोड, हर्मन फिनोकेम लिमिटेड कंपनीचे महाव्यवस्थापक चंद्रकांत नारकर तसेच जिल्हा प्रशासनाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. हर्मन फिनोकेम कंपनीला औषध निर्मितीसाठी नांदगाव पेठ पंचतारांकित औद्योगिक वसाहत येथे एकशे अठरा एकर जागा महामंडळ मार्फत उपलब्ध करून देण्यात आली आहे. कंपनीला येणाऱ्या तांत्रिक अडचणी सोडविण्याच्या हमीनंतर कंपनीचे प्रतिनिधी महाव्यवस्थापक चंद्रकांत नारकर यांनी प्रशासनाचे आभार व्यक्त करून उद्योग सुरू करण्याबाबत सकारात्मकता दर्शविली व कंपनीच्या कार्यकारी संचालकांशी चर्चा करून पुढील कार्यवाही करणार असल्याचे सांगितले. बैठकीनंतर नांदगाव पेठ औद्योगिक वसाहत येथे हर्मन फिनोकेम लिमिटेड कंपनीला दिलेल्या जागेची मुख्य कार्यकारी अधिकारी विपिन शर्मा, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस अधीक्षक विशाल सिंगोरी तसेच संबंधित अधिकाऱ्यांनी पाहणी केली. Vidarbha news bureau, Amravati.